हॅलो, नमस्ते सर्वांना. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. एखाद्या दिवशी जर घरात भाजीपाला नसेल आणि आपल्याकडे थोडेसे जरी वाटीभर किंवा अर्धी वाटी कडधान्य असतील, त्यापासून मस्त अशी चमचमीत रस्सादार भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे अर्धी वाटी मी चवळी भिजत ठेवते आणि पाच ते सहा तास चवळी चांगली भिजवायची किंवा आदल्या रात्री भिजत ठेवली तरी चालेल. तर बघा, आदल्या रात्री मी चवळी भिजत ठेवली होती आणि एकदम चांगली मस्त अशी भिजून टम्म फुगलेली आहे. तर आता काय करायचं आहे, चवळी आपणाला शिजवून घ्यायची, त्यामुळे मी कुकरमध्ये काढून घेते. आणि भाजी जर जास्त बनवायची असेल आणि कडधान्य थोडेसेच असतील तर काय करायचं, त्यामध्ये बटाटा घालायचा. तर असा मी एक दोन छोटे छोटे बटाटे त्याची साल काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि बटाटा चिरताना जास्त पण बारीक अशा फोडी करू नका, चवळी शिजायला जरासा वेळ लागतो आणि बटाट्याच्या जर बारीक फोडी केल्या ना तर खूप अशा शिजून एकदम गाळा होतात. त्यामुळे मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या. थोडंसं पाणी घालून यावरती झाकण ठेवून याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायचेत. चवळी शिजते तोपर्यंत काय करायचं आहे, थोडंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी सुकं खोबरं जरासं घेतलेलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा, लसूण घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. यामध्ये थोडेसे एक चमचाभर जिरे घालून हे वाटून घ्यायचे. तर बघा, वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मध्यम साईजचे दोन टोमॅटो मी चिरून घेते आणि चिरताना असे जास्त बारीक न चिरता अशा मोठ्या मोठ्या आकारात फोडी करून घ्यायचे. हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं वाटून घ्यायचे. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत हे चांगलं शिजून दिलेलं आहे आणि चवळी भिजवून घेतली होती, त्यामुळे पटकन शिजते, एकदम मऊ अशी शिजले. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर घातली मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, थोडासा कढीपत्ता, एक कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. अशा पद्धतीने भाजी बनवलेली एवढी मस्त चवदार लागते ना. तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात चवळी आणि बटाट्याची भाजी हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये हे जे वाटण बनवलं होतं ते घालायचं. मस्त एकदम चव लागते, चमचमीत अशी भाजी होते. अगदी मिनिटभर हे वाटणसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालते. एक चमचाभर धने पावडर घालायची, त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरेपूड घालते. धने जिरेपूड घातल्यामुळे भाजीला एक खूप छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे धने जिरेपूड घालायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट घालते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तिखट इथे वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल ते. आज ना जराशी अशी झणझणीत भाजी बनवते, त्यामुळे इथे दीड चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे आणि मंद आचेवरती हे अगदी थोडा वेळ मी परतून घेतलं आणि त्यानंतर अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. आणि खरं सांगू का, हे मसाले मी भाजून घेते तर एवढा भारी याचा मस्त असा खमंग वास सगळीकडे पसरलाय. अजून भाजी बनवायची, भाजी बनवल्यावर तर किती टेस्टी होईल. तर छान असं परतून झालेलं आहे आणि हे जे टोमॅटोचं वाटण आहे ते यामध्ये घालायचे. या भाजीमध्ये टोमॅटो जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही घातलं तरी चालेल, पण मस्त असे चव लागते. त्यामुळे मी इथे नेहमी जेव्हा कधी कडधान्यांची भाजी किंवा अशी बटाट्याची भाजी बनवायची असेल तेव्हा टोमॅटो घालायला अजिबात विसरत नाही. आमच्या घरी सर्वांना आवडतं. तर चांगलं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटो बारीक करताना कच्चंच बारीक केलं होतं. चांगलं छान असं हे परतून घेतलं आणि त्यामध्ये मग शिजवलेली चवळी आणि बटाटा घातलेला आहे.
भाजीमध्ये बघा अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा दाटसरपणा किती आलाय भाजीला. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट यामध्ये तुम्ही घालू शकता, पण मी इथे शेंगदाण्याचं कूट न घालता छान अशी चमचमीत भाजी बनवून दाखवली.
आता याला मंद आचेवरती चांगली उकळी येऊन द्यायची आणि जास्त पण भाजी शिजवण्याची काही आवश्यकता नाही. तर बघा याला उकळी आलेली दिसते. आता वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालते. चपातीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागते एकदम आणि भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदम चमचमीत झणझणीत अशी चवळीची भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.